LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
पावसातही न थांबले एकतेचे पाऊल, सांगलीत मोहरम मिरवणूक उत्साहात पार. सांगली शहरात मोहरम सणानिमित्त पारंपरिक पीर मिरवणुका अतिशय उत्साहात आणि सामाजिक ऐक्याचे दर्शन घडवत पार पडल्या. पावसाची सतत रिमझिम सुरू असतानाही सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी मिरवणुकीत मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. शहरातील प्रमुख भागांमधून पीर मिरवणुका निघाल्या. विशेष म्हणजे पावसाची तमा न बाळगता नागरिक मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले. हिंदू बांधवांनीही मिरवणुकीस पाणी, सरबत व सेवाभावाने साथ दिली. या मिरवणुकीतून सामाजिक एकतेचा, सलोख्याचा आणि धार्मिक सौहार्दाचा संदेश संपूर्ण सांगलीकरांना मिळाला. पोलीस प्रशासनाकडून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून योग्य बंदोबस्त ठेवण्यात आला होता. संपूर्ण वातावरण भक्तिमय आणि एकात्मतेने नटलेले होते.
आज दोनशे वर्षापूर्वीपासून जी परंपरा चालत आलेली आहे सांगली शहरामध्ये मोहरम उत्सव साजरा करण्याची, त्याप्रमाणे याही वर्षी मोहरम अति उत्साहाने आणि शांततेने पार पाडण्यात आला. खास करून गेल्या दोन तीन वर्षापासून डाल्मीमुक्त मोहरम सांगली शहरात सुरू करण्यात आलेला आहे. ती परंपरा आज मी कायम राखण्यात आली. आजच्या मोहरमच्या उत्सवामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांनी सहभाग घेऊन हा मोहरम शांततेने पार पडलेला आहे. सांगली शहरामध्ये मोहरम मंडळाचे नाव दुर्गा माता मोहरम मंडळ, छत्रपती शिवाजी महाराज मोहरम मंडळ, हिंदू कलाकार सोर मोहरम मंडळ अशा नावाची मोहरम मंडळ आज सांगलीमध्ये उपस्थित आहे. यावरून दिसतं की सांगली शहरामध्ये एकोप्याचं वातावरण ठेवण्याचा मुस्लिम समाजातर्फे प्रत्येक सणामध्ये प्रत्येक कार्यक्रमामध्ये ठेवण्याचा प्रयत्न केला जातो, तो आज पण राखला गेला. सांगली शहराची परंपरा आहे, सरकारी मान्यतेप्रमाणे सरकारने जी मोहरमची परंपरा चालू केलेली आहे पटवर्धन सरकारने, त्याप्रमाणे प्रत्येक वर्षी सर्व मोहरम मंडळ ज्या टायमाला मिरवणूक घेऊन येतात त्या टायमाला शेवटचे पंजे हे गणपती देवासमोर येऊन उभा राहतात. तिथं थांबल्यानंतर गणपती देवासमोर येऊन गणपतीचे पुजारी येऊन त्याच्या मुकुट घातल्यानंतर ते सलाम बिलामचा कार्यक्रम झाल्यानंतर त्याच टायमाला तिथं सर्व वाद्य व तिथं सर्व वाद्य बंद करून शांततेने सर्व पीर हे घाटावर येऊन विसर्जित केले जातात. अशी परंपरा आज पण दोनशे वर्षापूर्वीची परंपरा आज पण टिकवण्यात आलेली आहे. त्याप्रमाणे हा मोहरम सण या उत्साहात आणि शांततेने पार पडण्यात आला.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.